Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस वर किन्नी जावेद फाट्याजवळ दुचाकी व कंटेनरचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. राळेगाव तालुक्यातील वडकीपासून पाच किलोमीटर अंतरावरील किन्नी जावेद फाट्याजवळ एकेरी वाहतुकीमुळे या दोन निष्पाप जीवांचा बळी गेला. या अपघातामुळे या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. नवी मुंबई बाजारात विविध प्रकारचे फुले दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या फुलांच्या बाजारात ग्राहकांची संख्या कमी असल्याने मंदीचे वातावरण आहे. मात्र चार डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामुळे या परिस्थितीत बदल होऊन विक्रीत मोठ्या प्रमाणावर वाढ होण्याची शक्यता आहे. झेंडू, शेवंती, गुलाब यासारख्या फुलांच्या किमतीतही लक्षणीय वाढ होईल. कोल्हापूरच्या करवीर विधानसभा मतदारसंघातील लाडक्या बहिणींनी प्रयाग चिखली येथे गुरुदेव दत्तांना जलाभिषेक घातला. एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी हा जलाभिषेक घालण्यात आला. यावेळी कर्मवीर तालुक्यातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांनी पदयात्रा काढत प्रयाग चिखली येथील संगमावरील नदीच्या पाण्याने दत्तगुरूंना जलाभिषेक घालण्यासाठी आणले. महाराष्ट्राचे लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी साकडंही यावेळी घालण्यात आलं. गेल्या चार ते पाच दिवसापासून येवला शहरासह तालुक्यात वातावरणात बदल झाला असल्याने अक्षरशः या बदलत्या वातावरणामुळे कांदा पिकांवर मोठ्या प्रमाणात करपा रोगाचा प्रादुर्भाव जाणवू लागल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना महागडी औषध फवारणीची वेळ आली आहे. अगोदरच शेतमालाला भाव नाही, त्यात रोगांमुळे नक्कीच कांदा उत्पादकांना पन्नास टक्के घट होणार असल्याचं कांदा उत्पादक शेतकरी सांगत आहे. आमदार धनंजय मुंडे यांनी काल श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थेच्या वतीने प्रशासकीय अधिकारी तथा प्राध्यापक उपमुख्याधिकारी अधिकारी संदीप कुमार भोसले यांनी सत्कार केला. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भांडूपमध्ये असलेल्या एका नामांकित शाळेत पुन्हा एक बदलापूर सारखीच घटना उघडकीस आली आहे. यात लिफ्ट सफाई कर्मचाऱ्यांकडून शाळेतील तीन चिमुकल्यांची छेड काढण्याची घटना घडली आहे. शाळेत योगासन शिकविणाऱ्या विद्यार्थिनींसोबत हा संतापजनक प्रकार घडल्याचं समोर आलंय. विद्यार्थिनींनी याबाबत माहिती दिल्याने प्रकार उजेडात आलाय आणि त्यानंतर पोलिसांमध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासादरम्यान मोठा खुलासा समोर आलाय. चौकशीवेळी पहिल्यांदाच एका आरोपीने कबुली दिली आहे. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येचा कट रचला जात असताना गुजरात तुरुंगातील कैदी लॉरेन्स बिश्नोई यांच्याशी बोलणं झालं होतं. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईने त्यांना वचन दिलं होतं की तो आणि त्याची टीम काही दिवसात गौतमला तुरुंगातून बाहेर काढीन. याशिवाय लॉरेन्स बिश्नोईने हत्येसाठी शूटरला बारा लाख रुपये देण्याचं आणि जेलमधून बाहेर आणल्यानंतर त्याला परदेशात पाठविण्याचं आश्वासन देखील दिलं होतं. बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा शेट्टी हिच्या सांताक्रूझ येथील घरावर ईडीने छापा टाकलाय. पोर्नोग्राफी केस संदर्भात मुंबई आणि उत्तर प्रदेशात पंधरा ठिकाणी छापेमारी करण्यात आली. यामध्ये शिल्पा शेट्टीच्या घरी ईडीने ही कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ईडीने शिल्पा शेट्टीचा पती राज कुंद्रा याच्याशी निगडीत असलेल्या काही खटल्यांप्रकरणी ही कारवाई केली आहे. अडल्ट कंटेंट निर्मिती आणि अशा प्रकारच्या कंटेंटची मोबाईलच्या ॲपच्या माध्यमातून वितरण केल्याचा राज कुंद्रा याच्यावर आरोप आहे. त्याच खटल्यासंदर्भात त्यांनी आर्थिक गैरव्यवहार केल्याचाही आरोप त्यांच्यावर आहे. या आरोपाखाली राज कुंद्रा काही दिवस तुरुंगात होते. आता ते या खटल्यात जामिनावर बाहेर आहेत. वक्फ बोर्डाला पायाभूत सुविधांसाठी तसं बळकटीकरणासाठी दहा कोटींचा निधी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने हा निर्णय घेतला होता. मात्र काल अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी जी आर काढण्यात आलाय. राज्य सरकारने राज्य वक्फ बोर्डाला वेगवेगळ्या पायाभूत सुविधांसाठी दहा कोटी रुपये निधी जाहीर केलाय. अल्पसंख्याक विभागाने याबाबत शासन निर्णय जारी केलाय. शासन निर्णयामध्ये दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष अर्थसंकल्पीय अंदाज आणि पुरवणी मागणीद्वारे एकूण वीस कोटी एवढी तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये दोन कोटी अनुदान वक्फ बोर्डाला वितरित करण्यात आलंय, तर आता दहा कोटी रुपये अदा करण्यात येणार आहेत. वक्फ बोर्डाच्या बळकटीकरणासाठी हा निधी देण्यात येणार आहे. मित्र म्हणून तसेच राजकीय शत्रू म्हणून दोन्ही बाजूने अडवणारा नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस हे आहे. राजकारणात ते काही गोष्टी सांगून करतात तर काही गोष्टी न सांगता करतात. फडणवीस मित्रत्व जपणारा माणूस आहे, मात्र आले अंगावर तर घेतले शिंगावर असा त्यांचा स्वभाव आहे. असं असलं तरी मित्र म्हणून त्यांच्या नवीन इनिंगला माझ्या शुभेच्छा आहेत, असं म्हणत मुख्यमंत्री पदाबाबत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलंय. सोबतच काही अपेक्षा देखील त्यांनी बोलताना व्यक्त केल्या आहेत. ते नागपूर येथे बोलत होते. विदर्भाचं लेकरू म्हणून विविध क्षेत्रात विदर्भाला न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवूया. मध्यंतरी त्यांचं नाव ते बदला घ्यायचं राजकारण करतात असा ठपका होता, तो आता पुसून निघेल अशी अपेक्षा आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.